म्हसवड तालुका माण येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेस मोठ्या उत्साहात सुरुवात. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. गुरुवार दिनांक 26/12/2024 रोजी देवीची पालखीतून मिरवणूक सायंकाळी 7 वाजता. शुक्रवार दिनांक 27/12/2024 रोजी देवीची लिंब नैवेद्य बोनी हा कार्यक्रम होईल व सायंकाळी लोकनाट्य तमाशा हा कार्यक्रम येणाऱ्या यात्रेकरूंच्या करमणुकीसाठी होणार आहे. सर्वात जुने मंदिर समजले जाणारे यल्लमा देवीच्या यात्रेला मोठ्या उत्साहाने सुरुवात होत आहे. 28/12/2024 रोजी सकाळी ते दुपारी गजेचा कार्यक्रम, त्यानंतर महाप्रसाद, त्यानंतर दुपारी 12 वाजता देवीच्या कचाचा कार्यक्रम होणार. सोमवार दिनांक 30/12/2024 रोजी 10 वाजता होम, सकाळी शांती, सायंकाळी 5 वाजता पालखी महाराष्ट्र मानकरी यांच्याकडे जाते. यावर्षी यात्रेत येणाऱ्या लहान मुलांसाठी पाळण्याची सुविधा फ्रीमध्ये ठेवण्यात आलेली आहे, अशी माहिती देवस्थानचे विश्वस्त बबलू पुजारी यांनी दिली. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.